हॅलो नमस्कार, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण भाजणीची थालीपीठं केलेली आहे आणि ती कशा पद्धतीने केलेली आहे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हेल्दी, वेट लॉससाठी खूप फायदेशीर. तुम्ही हे सॉसबरोबर, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकता आणि अतिशय चविष्ट अशी रुचकर आहेत. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी पाच सहा मिरच्या घेतल्यात हिरव्या, त्याच्याचबरोबर इथे आलं लसूण घेतलेलं आहे काप करून आणि आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. तर हिरवी मिरची, आलं लसूण ही आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने थोडं जाडसरच वाटायचं आणि कांदा वगैरे कट करून घेतला आहे बारीक आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तर इथे मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, दोन मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता हे बघा. तर हे भाजणीचं आहे आणि त्यामुळे याला चाळायची अशी गरज नाही आहे. तर हे व्यवस्थित भाजणी धान्य घेऊन व्यवस्थित भाजून असं ते दळून आपण पीठ तयार केलेलं आहे भाजणीचं. त्यामध्ये थोडेसे गहू आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहे, मूग, मटकी, थोडी मूग डाळ, डाळ, चणा डाळ अशा पद्धतीने सगळं डाळी वगैरे घेतलेल्या आहेत आणि खूप पौष्टिक हेल्दी असं तुम्ही नाश्त्यालाही करू शकता. तर हेल्दी अशी थालीपीठं होतात. तर मी इथे ते भाजणीचे पीठ दोन वाट्या घेतल्या, त्यामध्ये मी कांदा बारीक कट करून घेतला आहे. हवं तर तुम्ही अजूनही त्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, मेथी, पालक वगैरे बारीक चिरून. तर कोथिंबीर आणि कांदा जास्त घालायचा म्हणजे छान चवदार होतात. त्याचबरोबर पांढरे तीळ घातलेत आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पहिले. तर मिक्स करताना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही कारण कांद्याला पाणी सुटतं आणि अगदी आपल्याला भिजून एक पाच ते सात मिनटं भिजू द्यायचं आहे. तर आता इथे मी लागत लागत पाणी घालून घेते आहे आणि आता मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. तर पूर्ण मिक्स करून आता मी गोळा बनवून घेतला आहे आणि एक पाच मिनटं झालेले आहेत. तर आपलं पीठ भिजून घेतलेलं आहे आणि आता छान ते भिजलेलं आहे. तर मी इथे एक प्लास्टिकची पिशवी कट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यावर अगदी इझी हवं तर तुम्ही एक कॉटनच्या रुमालावर, फडक्यावर सुद्धा स्वच्छ असं घेऊन पाणी लावून तुम्ही करू शकता. तर इथे मी प्लास्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर मग मी एक गोळा बनवून त्याच्यावर सेंटरला ठेवला आहे आणि मग वरतून प्लास्टिकची पिशवी म्हणजे प्लास्टिकचा कागद घेऊन हाताने फक्त प्रेस करायचं. अगदी सहज असा गोलाकार येतो आणि छान असं थालीपीठ तयार होतं. तर जास्त असं काही आपल्याला करायला लागत नाही.
तर मला प्लॅस्टिकच्या का पेपरवर किंवा प्लास्टिकच्या कागदावरच करायला इझी वाटतं आणि अगदी पटपट होतात. तर तुम्ही करून बघा. आणि इथे मध्ये असं आपल्याला छोटे छोटे होल द्यायचे आहेत बोटाने, म्हणजे त्याच्यामध्ये तेल सोडलं तर अगदी खरपूस भाजले जातात. तर आता आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि आपण एकीकडे तवा तापायला ठेवला आहे. तव्यावर थोडंसं तेल साईडने फिरवायचं आहे आणि मग त्यावर आपल्याला ते थालीपीठ टाकून अलगद टाकायचं आहे. तर हे बघा, असं अलगद टाकलं तर तेल उडत नाही, कारण आपण तेल सोडलेलं असतं आणि त्या होलांमध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आपल्याला, म्हणजे ते खालपर्यंत असं छान खरपूस भाजलं जातं आणि चवीला खूप रुचकर लागतं. तर असे अधूनमधून नाश्त्याला तुम्ही करू शकता. लहान मुलांना देखील खूप पौष्टिक आहे आणि तुम्ही वेट लॉससाठी सुद्धा असं नाश्त्याला करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये कोथिंबीर, कांदा वगैरे भरपूर टाकला किंवा हिरव्या पालेभाज्या काही असेल तर त्याही तुम्ही ॲड करू शकता. तर खूप छान असं खरपूस भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आपली सगळी थालीपीठं तयार झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता. हे बघा, तर मी सगळे करून घेतलेत आणि खूप इझी पटकन होतात. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर हे तुम्ही सॉसबरोबर, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा तुम्ही असं पुदिन्याची चटणी वगैरे, खोबऱ्याची, ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर कसा वाटला माझा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.